त्र्यंबकेश्वर तालुक्यातील सर्वात महत्त्वाची समजल्या जाणाऱ्या ग्रामपंचायतीचे विद्यमान उपसरपंच यांनी राजीनामा दिल्याने प्रशासनाच्या वतीने उपसरपंच पदाची निवडणूक ही नव्याने घेण्यात आली. या निवडणुकीमध्ये सागर चव्हाण यांनी बाजी मारत अंजनेरी गावच्या उपसरपंच पदाची जबाबदारी स्वीकारली. गावकऱ्यांनी अधिकच्या मतांची पसंती देत सागर चव्हाण यांना निवडून दिले. या निवडणुकीमध्ये सागर सुरेश चव्हाण व चित्रा पंडित चव्हाण यांचे 2 अर्ज दाखल होते. चित्रा चव्हाण यांना 6 मतं मिळाली, तर अंजनेरी गावच्या विकासासाठी सर्वांना विश्वासात घेऊन काम केलेल्या सागर चव्हाण यांना अधिकची 7 मतं मिळाली. श्री हनुमान जन्मस्थान असलेल्या व तालुक्यातील सर्वात मोठ्या समजल्या जाणाऱ्या अंजनेरी ग्रामपंचायतच्या सरपंच जिजाबाई लांडे, युवा नेतृत्व भाऊसाहेब लांडे यांच्या नेतृत्वाखाली सागर चव्हाण यांनी या अटीतटीच्या निवडणुकीत बाजी मारली. अंजनेरी गावाला एक कर्तव्य दक्ष उपसरपंच मिळाल्याने गावकऱ्यांनी त्यांचं स्वागत करत भावी वाटचालीला शुभेच्छा दिल्या. यावेळी जिजाबाई लांडे, दुर्गा लांडे, भास्कर लहांगे, कमलेश शिंदे, जिजाबाई बदादे, गंगूबाई शीद आदींसह विरोधी गटाचे सदस्य दिलीप चव्हाण, सुरेश चव्हाण, महेश चव्हाण, शिवाजी बदादे, बाजीराव डगळे, सुखदेव लहांगे, दामू लहांगे, दादा निंबेकर, लखाजी चव्हाण, अमोल चव्हाण, दीपक चव्हाण, अंबादास चव्हाण, कचरू चव्हाण आदींसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपसरपंच सागर चव्हाण यांना खासदार राजाभाऊ वाजे, आमदार सत्यजित तांबे, आमदार हिरामण खोसकर यांनी देखील शुभेच्छा दिल्या.
नमस्कार, माझं नाव सागर सुरेश चव्हाण, राहणार अंजनेरी. मी युवक काँग्रेस त्र्यंबकेश्वर तालुक्याचा विधानसभा अध्यक्ष म्हणून काम बघत होतो. गेल्या 1.5 वर्षापूर्वी माझी अंजनेरी ग्रामपंचायतच्या सदस्यपदी निवड झाली. त्यानंतर कैलासवासी आमचे सर्वांचे लाडके नेते मधुकरराव मनाजी लांडे यांच्या नेतृत्वाखाली आमचा पॅनल निवडून आला. त्या पॅनलमध्ये आमच्या पॅनलची पहिली उपसरपंच म्हणून अनिता दिलीप चव्हाण यांना आम्ही निवडून दिलं. त्यानंतर दुसऱ्या वर्षाचा टर्म माझ्या नावे होतं. त्यानंतर अचानक आमचे लांडेबाबा निघून गेले. त्यानंतर गटामध्ये दुजाभाव निर्माण झाला आणि मला कुठंतरी डावलण्याचा प्रयत्न करण्यात आला. पण बाबांचे आशीर्वाद आणि लोकांचे प्रेम माझ्या गेल्या 4-5 वर्षापासून मी गावात करत असलेली समाजसेवेचं मला हे फळ मिळालं आहे. त्यानंतर बाकीच्या समोरच्या विरोधक गटाच्या काही सदस्यांनी मला माझ्यासोबत येऊन मला उपसरपंच बनवलं, त्याबद्दल मी त्या सर्वांचे पण आभारी आहेत. तसेच आत्ताच आमदार सत्यजितदादा तांबे यांनीही मला शुभेच्छा दिला. आमचं नेहमी काँग्रेसमध्ये काम करत असताना आमचा संबंध असतो, त्यामुळे त्यांनी वेळात वेळ काढून मला शुभेच्छा दिल्या. तसेच नाशिकचे खासदार आपले नवनिर्वाचित राजाभाऊ वाजे यांच्याबरोबरही मी प्रचार दौऱ्यात असताना त्यांनी मला जवळून बघून ओळख आहे, त्यामुळे त्यांनी मला थेट अंजनेरी येथे येऊन शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल मी त्यांचेही आभार मानतो. तसेच ह्या सर्व काम करत असताना अंजनेरी गावच्या विकासामध्ये माझा मोलाचा वाटा राहील आणि माझं लोकांना माहीत आहे की हा मुलगा पुढे जाऊन खूप काही गोष्टी करू शकतो, त्यामुळे त्यांनी माझ्या हा विश्वास दाखवला. या विश्वासाचं मी नक्कीच सार्थक करेल आणि गावच्या विकासासाठी मी सदैव तत्पर राहील. तसेच आमच्या अंजनेरी गावच्या सरपंच जिजाबाई लांडे याही माझ्याबरोबर माझ्या पाठीमागे भक्कमपणाने उभे आहेत. त्यांचे चिरंजीव भाऊसाहेब लांडे, राजू शीद, भास्कर लांगे, कमलेश शिंदे, जिजाबाई बदादे हे माझे सर्व सदस्य आणि अपोजिट पार्टीच्याही सदस्यांना मी बरोबर घेऊन काम करील, अशा मी सर्वांच्या वतीने मी ग्वाही देतो, थांबतो.
आपले आमचे स्नेही आदरणीय सागरभाऊ यांची अंजनेरी गावच्या उपसरपंचपदी निवड झाली, त्याबद्दल मी त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. त्यांच्या हातून सर्वसामान्य लोकांचं, गोरगरिबांचं हित हो ही त्र्यंबक राजाच्या चरणी प्रार्थना करतो. त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो.
अंजनेरीच्या सरपंचपदी माझे मित्र आणि जुने सहकारी सागर चव्हाण यांची निवड झालेली आहे. आज मी त्यांचं या ठिकाणी सत्कार केलेला आहे, अभिनंदन केलेलं आहे. आपल्या पंचायत राज व्यवस्थेमध्ये ग्रामपंचायतीला फार मोठं महत्त्व आहे आणि ग्रामपंचायतीमध्ये तरुण जर पुढं आले आणि त्यांना जर सरपंच, उपसरपंच आणि ग्रामपंचायत सदस्य म्हणून काम करायला संधी मिळाली तर ते गावात एक चांगल्या पद्धतीचा विकास करू शकतात, असा माझा अनुभव आहे. मी स्वतः 10 वर्ष जिल्हा परिषद सदस्य म्हणून काम केलेलं आहे आणि म्हणून ग्रामपंचायतीचं महत्त्व मला माहिती आहे आणि म्हणूनच माझी खात्री आहे की सागर चव्हाण आणि त्याच्या नेतृत्वाखालील ही ग्रामपंचायत चांगल्या पद्धतीने काम करेल आणि ते काम करत असताना माझी कुठेही गरज लागली तर निश्चितपणाने मी देखील उभा राहील, एवढी या निमित्ताने खात्री देतो. धन्यवाद.
Star 24 fast न्यूजसाठी दीपक अंभोरे, नाशिक.